विद्येचं माहेरघर मध्यमवर्गीयांचं शहर असलेल्या पुण्यात उच्च विद्याविभूषित असलेले मध्यमवर्गीयांचे प्रतिनिधी डॉ. मिलिंद संपगावकर लोकसभेच्या रिंगणात उतरले आहेत. मध्यमवर्गीयांचा आर्थिक क्षेत्राशी संबंध, स्वच्छ प्रतिमेचा व ब्राह्मण चेहरा असलेल्या डॉ. संपगावकर यांच्या एंट्रीनं पुणे लोकसभेत आता चौरंगी लढत पाहायला मिळणार आहे. येत्या 23 एप्रिल 2024 रोजी संपगावकर अपक्ष उमेदवार म्हणून आपली उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पत्रकार परिषदेत घेऊन डॉ. संपगावकर यांनी आपली उमेदवारी जाहीर करत पुणे लोकसभा मतदारसंघात विजयश्री मिळणार असल्याचं विश्वासक वक्तव्य केलं आहे.
विद्येच्या माहेरघरामध्ये एक उच्च शिक्षित उमेदवार या टॅगलाईन खाली मी पुणे लोकसभा निवडणूक 2024 लढवण्याचा मानस व्यक्त करतोय. एक सर्वसामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातून पुढे आलेला एक यशस्वी उद्योजक म्हणून माझी ख्याती किंवा ओळख आहे. आज जर आपण विचार केला तर 82% मध्यमवर्गीय असलेल्या ह्या देशामध्ये मध्यमवर्गीयांकडे सहसा कोणी बघितलं जात नाही. मध्यमवर्गीय लोकांसाठी कुठलेही प्लॅनिंग्स, अजेंडा नाहीत. या सगळ्या प्लॅनिंग्सचा, अजेंड्याचा विचार करून देशाला 2047 पूर्वी विकसित राष्ट्र करायचं असेल तर पुण्यासारख्या महत्त्वाच्या ठिकाणी उच्च शिक्षित उमेदवार असल्याने येणारे उद्योगधंदा यांना चालना देण्यासाठी, तसेच पुण्याच्या ट्रॅफिक, लहान मुलांच्या खेळायच्या क्रीडांगणाच्या समस्यांपासून ट्रॅफिकच्या समस्येपर्यंत अनेक अशा छोटे मोठ्या समस्या आहेत ज्याच्यावर परमनंट सोल्युशन काढलं गेलं नाही. आज 76 वर्ष स्वातंत्र्याला होऊन सुद्धा आपण रस्ते, वीज, पाणी याच्यावरच का रडतोय? याच्यापेक्षा उठून आपण वरती काहीतरी केलं पाहिजे अशी भावना निर्माण माझ्या मनात आलेली आहे. त्याचबरोबर देशासाठी आजपर्यंत मध्यमवर्गीयांनी जे योगदान दिलेलं आहे, जो टॅक्स पेयर आहे, इन्कम टॅक्स पेयर जो आहे त्याच्यासाठी पेन्शन स्कीम UK, जसे UK government pension scheme लावते तशी इन्कम टॅक्स पेयरसाठी पेन्शन स्कीम लावणं, GSTमध्ये रिफॉर्मेशन म्हणजे इन्शुरन्सवर GSTचा असणारा बोजा 18%चा बोजा तो 5%वर आणणं, यासारख्या अनेक बाबींचा विचार करून आपण लोकसभा 2024ची निवडणूक लढवणार आहोत. आणि ह्या निवडणुकीच्या मार्फत आपण मध्यमवर्गीय लोकांचा पहिला रिप्रेझेंटेटिव्ह मध्यमवर्गीय ह्या नावाने जाईल. अनेक मध्यमवर्गीय असतील पण, परंतु त्यांनी मध्यमवर्गीयांसाठी कधी आवाज उचललेला नाही आहे. मिलिंद संपगावकर मागच्या 4 वर्षापासून सातत्याने मध्यमवर्गीयांसाठी आवाज उचलतोय, त्यांच्यासाठी काम करतोय. फक्त माझं काम तुमच्या नजरेमध्ये येत नाही, त्याच्या मागचं कारण आहे मध्यमवर्गीयांना केलेली मदत ही आपण जग जाहीर करत नाही, फोटो काढत नाही. आपण मदत करणारे हे जाहीर करतो, परंतु कुणाला केली हे जाहीर करत नाही. त्याच्या मागचं कारण आहे की ज्यांना मदत केली आहे त्या मध्यमवर्गीयांचा स्वाभिमान दुखवता कामा नये. त्यासाठी आपण काम करत असतो आणि यापुढेही मी करत राहील.
तुमचा व्यवसाय काय?